सर्वांना नमस्कार खऱ्या अर्थानं पुण्यात मुंबईत संवाद बैठक झाले संवाद मेळावे झाले आणि त्याच्यानंतर आठवाडीत हा पहिला संवाद मिळावा ही सगळी गर्दी बघून अध्यक्ष आणि भैया मला तुम्हाला एवढं सांगायचंय मला वाटतं सांगली जिल्हा परिषद आपल्याकडना येऊन जात जास्त बोलायचं नाहीये आपल्याकडे चार जिल्हा परिषद गट आणि आठ पंचायत समिती गण आपल्या सगळ्यांना मिळून ताकदीनं आपले दमदार आमदार आणि सर्वांचे लोकप्रिय आमदार सुहास भैया यांच्या पाठीशी आणि अध्यक्षांच्या पाठीशी एकत्र उभं राहायचंय खऱ्या अर्थानं जेव्हा जिल्हा परिषद हे अनाऊन्स झाले आणि निंबोड जिल्हा परिषद गटाला महिलांचं आरक्षण पडलं आणि सगळ्यात पहिला माझी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून घोडदौड सुरू झाली आहे माझी आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायचं सांगायचंय मी निंबोड जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यांना अडकवून ठेवलंय बाकीचे तीन गट तुम्हाला पूर्ण खुला दिलेला आहे मी अशी जोरदार तयारी करूया एकाच पाडूया बाकी सगळे गट आपण गटातून एकत्र येऊन निवडून घेऊन जाऊन जिल्हा परिषद जाऊन थांबायचं था आपल्याला खर तर मला सगळ्यांना सांगायचंय राजकारण हा पेशन नाही आहे माझा पण इथे येताना माझ्या लोकांची जी अपेक्षा आहे खूप साधी अपेक्षा आहे खूप छोटी छोड़, अपेक्षा आहे खर तर शंभर टक्के अपेक्षा असतात पण त्यांची फक्त अपेक्षा असते की वीस टक्के पूर्ण करा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांच्या माझ्यामार्फत पूर्ण व्हाव्यात एवढीच अपेक्षा पूर्ण व्यक्त करते मला तुम्ही दिलेली ही संधी त्या संधीचं पूर्णपणे मी सोनं करेन एकही शब्द दिलेला तुम्हाला कधी वाया जाणार नाही आणि आपल्या कामाचं स्वरूप आहे बोलायचं कमी आणि जास्त काम करून दाखवायचं अध्यक्षांची साथ घेऊन भैयांची साथ घेऊन आपण सगळेजण एकत्र आपल्या शिवसेनेला खूप पाठिंबा आहे इथून पुढे मी रोजच बोलणार आहे तुमच्या बरोबर रोजच संवाद साधणार आहे तर आज अध्यक्ष आणि भैया आपल्याला भेटलेले आहेत आणि त्यांना तर त्यांचं मनोगत व्यक्त करायचंय आपल्याला त्यांच्याबरोबर संवाद साधायचे जास्त वेळ घेत नाही वेळ फार कमी आहे कारण खूप जण खूप वेळापासून थांबलेले आहेत एवढंच बोलते आणि थांबते धन्यवाद